महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं nanded जिल्हा दुष्काळ जाहीर करण्याची मागणी, शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई देण्याची मागणी. nanded जिल्ह्यात एक महिन्यापासून महापूर आणि प्रत्येक तालुक्यामध्ये संततधार पाऊस पडत असल्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतीवरील सोयाबीनसह इतर पिकांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. महाराष्ट्र राज्यात सर्वश्रुत असलेल्या अतिवृष्टीमुळे राज्यातील बळीराजा हवालदिल झाला असून शेतकऱ्यांच्या सर्वच पिकांचं नुकसान झालं आहे. शेतकऱ्यांची जनावरे देखील अतिवृष्टीमुळे दगावली असल्यानं अशा परिस्थितीत शासन शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणे गरजेचं आहे. याकरिता शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी पन्नास हजार रुपयांची नुकसान भरपाई देण्यात यावी आणि संपूर्ण महाराष्ट्र राज्यात ओला दुष्काळ जाहीर करावा, तसेच शेतकऱ्यांच्या पाल्यांची सरसकट फीज माफ करावी अशी मागणी देगलूर येथील तहसीलदार आणि उपविभागीय अधिकारी यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं लेखी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळेस महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे देगलूर तालुकाध्यक्ष मन्मथ परबते, शिवकुमार रामराव पाटील तालुका अध्यक्ष महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेना देगलूर, आकाश कोकणे महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिल्हा उपाध्यक्ष, देवेंद्र कराडे तालुका सचिव, राजू धनसुरे महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिल्हा उपाध्यक्ष, हनुमंत पाटील करेमल कापूरकर आदी जण उपस्थित होते.
आज मा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार व जिल्हाध्यक्ष मोंटीसिंग जहागीरदार तसेच नवनिर्माण सेना शेतकरी जिल्हाध्यक्ष सदाशिवभाऊ कोणारकर तसेच आमचे तालुकाध्यक्ष मन्मथ भाऊ परबाते तसेच मनसे नेते हनुमंत पाटील उच्चे मलकापूरकर तसेच आमचे सहकारी मित्र कराडे आणि असंख्य मनसे मनसे कार्यकर्ते व पदिकारी पदाधिकारी यांच्या वतीने आज उपजिल्हाधिकारी व त तहसील कार्यालय येथे निवेदन देण्यात आले आहे की nanded जिल्ह्यात व देगलूर तालुक्यात सततच्या पावसामुळे नदी नाले नदी नाल्याला पूर आल्यामुळे उभ्या पिकाचं भरपूर नुकसान झालेले आहे आणि शेतकऱ्याची जनावरं जमिनी खरडून गेले आहेत आणि उभे पीक जमीनदोस्त झाले आहे. म्हणून आणि शेतकरी शेतकऱ्याच्या अतोनात नुकसान झालं आहे आणि शाळेची फीस माफ करावी आणि हेक्टरी पन्नास हजारची मदत करण्यात यावी दिवाळीपूर्वी म्हणून निवेदन देण्यात आले आहे.
लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी भीमराव दीपके, देगलूर.
Loknayak news.